सावंतवाडी नगर परिषदेचा लाडका बाप्पा काही क्षणातच या ठिकाणी विसर्जन केला जाणार आहे. सावंतवाडीचा हा लाडका बाप्पा नगर परिषदेच्या कर्मचारी बांधवांनी या ठिकाणी आणलेला आहे. आपण पाहू शकतो की सावंतवाडी नगर परिषदेचा लाडक्या बाप्पाला या ठिकाणी निरोप देत आहेत.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची का
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आहोत. सावंतवाडी नगर परिषदेचे अ, सन्माननीय अ, मुख्याधिकारी सागर साळुंके साहेब आपल्यासोबत आहेत. अ, साळुंके साहेब, अनंत चतुर्दशीच्या आपल्याला शुभेच्छा. आणि मूर्ती तलावाचा अ, मूर्ती तलाव जो आहे तो गणेश भक्तांचं एक श्रद्धास्थान आहे. आज अ, नगर परिषदेचं खूप छान, शिस्तबद्ध आणि सुंदर असं नियोजन आपल्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून इथं पाहावयास मिळतंय. काय सांगाल?
नगर परिषदेचं दरवेळी गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या निमित्त दरवेळीचं जे नियोजन असतं ते आम्ही छान करतो. त्याच पद्धतीने या विसर्जनाच्या ठिकाणी माननीय मंत्री महोदय दीपक केसरकर साहेब यांचे मार्गदर्शनातून आपण गोष्टीचंही आयोजन आज विसर्जन दिवसाचं करण्यात आलं आहे. थोडे पावसाने सुरू असल्याने नागरिकांमध्येही विसर्जनाच्या दृष्टीने जल्लोष दिसून येतो. सर्वांना विसर्जनाच्या ज्या काही त्यांची मनोकामना पूर्ण पूर्ण होणार.